नमस्कार, मी रोहिणी आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या मिस्टरांनी बनवलेलं स्पेशल चिकन रेसिपी. चला तर मग सुरू करूयात. पहिल्यांदा त्यांनी चिकन व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून त्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी लसूण सोलून घेतलेला आहे आणि ते त्याला त्यांच्या स्टाईलमध्ये बारीक करणार आहेत. मी मात्र आजूबाजूला लुडबुडत हे सर्व पाहत होते आणि पाहता पाहता थोडं व्यावहारिक ज्ञानही ग्रहण करत होते. तर त्यांनी आता बारीक केलेला लसूण कुकरमध्ये तेलामध्ये घातला आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्टही त्यामध्ये घातलेला आहे आणि त्यानंतर आता ते मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये घालणार आहेत आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. हे चिकन व्यवस्थित तेलात फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर त्यांनी काय केलं, कुकरवरती प्लेट ठेवली आणि त्यामध्ये पाणी टाकलं. मग मी विचारलं की असं का, तर ते म्हणाले की पदार्थांमध्ये पाणी घालताना गरम करून घालायचं असतं. म्हणलं हो ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर त्यांनी ते गरम झालेलं पाणी कुकरमध्ये घातलं आणि कुकर बंद केलं. त्यानंतर चांगल्या दोन तीन शिट्ट्या होऊ दिल्या. शिट्ट्या झाल्यानंतर चिकन चांगलं शिजून तयार होतं. आता शिजलेलं चिकन म्हणल्यावर काय, त्यावरती थोडासा ताव मारला, कारण ते दिसतही खूप छान होतं. हे बघा, तुम्ही पाहू शकता. चिकनवर ताव मारून नंतर कढई ठेवली. कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये बारीक केलेला लसूण घातला, दालचिनी घातली आणि त्यामध्ये त्यामध्ये एक दोन तेजपत्ताही घातले आणि नंतर बारीक कापलेला कांदा घालून त्याला व्यवस्थित फ्राय करून घेतलं. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक कापलेलं टमाटरही त्यामध्ये घातलं. टमाटरलाही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे रंग बदलेपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये त्यांनी बारीक किसलेलं खोबरं घातलेलं आहे आणि त्यालाही ते व्यवस्थित फ्राय करून त्या मिक्स करून घेत आहेत. हे सर्व पदार्थ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये त्यांनी मसाले ॲड केलेले आहेत. लाल कश्मीरी मिर्च, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, आपण घरी वापरतो तो काळा मसाला, चिकन मसाला आणि हळदही थोडी घातलेली आहे आणि नंतर मीठ घालून त्याला व्यवस्थित हलू मसाले हलवून घेतलेले आहेत.
त्यानंतर त्यामध्ये उकडलेलं चिकन घातलेलं आहे आणि या चिकनलाही व्यवस्थित मसाले मिक्स होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता जवळजवळ आपली प्रोसेस कंप्लीट होत आलेली आहे आणि या भाजीचा सुगंध सगळ्या घरात दरवळत आहे. आणि यानंतर आता थोडंसं थांबून ते त्यामध्ये कोथिंबीर व्यवस्थित ॲड करून घेतील, जेणेकरून आपलं स्पेश चिकन आणखी स्पेशल बनेल. आणि या अतिशय झणझणीत मसालेदार चिकनचा स्वादही अप्रतिम असणार आहे असं पाहूनच मला वाटत आहे. त्यानंतर त्यांनी हे चिकन एका बाऊलमध्ये व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये परत त्यांनी कोथिंबीर ॲड केलेली आहे. नंतर मी बाजरीच्या भाकरी आधीच तयार करून ठेवलेल्या होत्या, त्या दोन भाकरी व्यवस्थित ताटामध्ये चुरून त्यामध्ये ही भाजी टाकून मस्त आम्ही ताव मारलेला होता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.